हिंदू धर्मात कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नारळाला श्रीफळ म्हणून देखील संबोधलं जातं. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर केला जातो. नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक पूजेत नारळ असणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यामुळेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. कुठल्याही तीर्थक्षेत्री निघालो तरी आधी नारळ घेऊन फोडला जातो. नवरात्रीमध्ये सुद्धा देवीला प्रसाद म्हणून नारळ वाहिला जातो. तसंच देवीच्या मंदिरातही नारळ फोडले जातात, हनुमानाच्या मंदिरातही नारळ फोडले जातात. पण जर नारळ फोडला आणि तो आतून खराब निघाला तर आपल्याला खूप वाईट वाटतं. आपल्या मनात असं येतं की देवी देवता आपल्यावर नाराज तर झाले नाहीत ना? मग काय आहे या मागचं खरं कारण? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जेव्हा आपण देवासाठी नारळ फोडतो आणि तो नारळ खराब निघतो तेव्हा आपल्या मनात नाना शंका येतात. जसं की देव आपल्यावर नाराज झाला आहे का? आता आपल्यासोबत काही वाईट घडणार आहे का? याच गोष्टींचा आपण वारंवार विचार करत बसतो. पण नारळ खराब का निघतो, याचे काय शुभाशुभ परिणाम आहेत, याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. जर तुमचे पूजेचे नारळ खराब निघाले तर याचा अर्थ असा होत नाही की तुमच्याबरोबर काही अशुभ घडणार आहे किंवा काही वाईट घटना घडणार आहे. तुमचे पूजेचे नारळ खराब निघाले तर याचा अर्थ काहीतरी नक्कीच शुभ घडणार आहे. पूजेचे नारळ खराब निघणे शुभ असते हे तुम्हाला माहिती आहे का? असं सांगितलं जातं की याद्वारे देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतो. काय संकेत देत असतो? जेव्हा पूजेचा नारळ खराब निघतो तेव्हा आपल्याला दुकानदाराचा सुद्धा राग येतो. कित्येकदा त्याच्याशी भांडायला देखील आपण परत जातो. दुकानदार सुद्धा म्हणतो, अहो तुम्हाला देव पावलाय म्हणून नारळ खराब निघालाय. मित्रांनो, यापुढे नारळ खराब निघाला तर तुम्ही दुःखी होऊ नका. पूजेचं नारळ खराब निघालं तर याचा अर्थ असा होतो की देवाने स्वतःच तो प्रसाद खाल्ला आहे, म्हणूनच तो नारळ खराब निघाला आहे. म्हणजे दुसरं कोणी ते खाणार नाही. तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात येतो. त्याचबरोबर दुसरा अर्थ असाही निघतो की तुमची इच्छा, मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. यापुढे जर तुमचा नारळ खराब निघाला तर दुःखी होऊ नका. भगवंत आपल्यावर प्रसन्न आहे असं समजा आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे असं सुद्धा समजा. पण जर आपलं नारळ चांगलं निघालं तर काय करायचं? आणि ते चांगलं असेल तर तो प्रसाद आपण सर्वांना वाटावा. शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन प्रसाद वाटावा. असं केल्याने पूजेचं पूर्ण फळ मिळतं. काही व्यक्ती मंदिरामध्ये नारळ फोडतात आणि कोणालाही प्रसाद न देता घरी घेऊन जातात, पण प्रसाद हा सगळ्यांना वाटायला हवा. मंडळी, समजुती, मान्यता अनेक आहेत, वेगवेगळ्या आहेत आणि दोन्ही तऱ्हेच्या आहेत. पण यातलं नक्की काय घ्यायचं हे आपण आपल्या सत्सद विवेक बुद्धीला विचारायचं आणि चांगलं तेच उचलायचं. याबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.